जीन मैदानाजवळील बॅरियर्स जवळून जाण्यास बंदी, सर्वच वाहतुकीसाठी मार्ग केला बंद. करमाळा शहरातील जीन मैदानाजवळ लावलेले लोखंडी बॅरियर दोन दिवसांपूर्वी एका मोठ्या ट्रकने बळजबरीने बॅरियर खालून वाहन घालून ते बॅरियर वाकवले आहेत. त्यामुळे हे बॅरियर कधी कोणाचा बळी घेतील याचा काही नियम नाही. या अनुषंगाने या मार्गावरील लोखंडी बॅरियरची जोपर्यंत दुरुस्ती होत नाही तोपर्यंत बंद करणे गरजेचे होते. तरीसुद्धा दोन दिवस या मार्गाने करमाळा नगरपालिकेने कोणतीही काळजी न घेता हा मार्ग रहदारीसाठी खुलाच ठेवला होता. या मार्गावर यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाकडे जाण्यासाठी विद्यार्थ्यांची नेहमीच रेलचेल असते. त्याचप्रमाणे सारंगकर लहान मुलांचे हॉस्पिटल, शेलार हॉस्पिटल, जीन मैदान तसेच करमाळा शहरातील गायकवाड चौकाकडे याच मार्गाने जाता येते. अशा या अत्यंत रहदारीच्या मार्गावर करमाळा नगरपालिकेने कोणतीही दक्षता न घेता झुकलेल्या बॅरियर खालून नागरिकांची नेहमीचीच वर्दळ दोन दिवसांपासून सुरू होती. सदरील वाकलेल्या बॅरियरपासून नागरिकांच्या जीविताला धोका असल्याच्या बातम्या प्रसिद्ध होताच बॅरियरच्या खाली लाकडी बांबू रोवून व आडव्या काठ्या लावून सदरचा मार्ग रहदारीसाठी सध्या करमाळा नगरपालिकेद्वारे बंद करण्यात आल्याचे आज दिसून आले आहे. त्यामुळे या ठिकाणाहून विद्यार्थी, नागरिक तसेच वाहतूकदारांना दुसऱ्या मार्गाचा अवलंब करून जावे लागताना पाहायला मिळाले. त्याचप्रमाणे सदरील ठिकाणी उभे लाकडी बांबू तसेच आडवे बांबू लावल्यामुळे नागरिक, महिला, विद्यार्थिनी, वृद्ध, तरुण या आडव्या बांबूच्या मधून जाताना पाहायला मिळत होते. तरी यासंबंधी संघर्ष न्यूजच्या माध्यमातून आम्ही तहसीलदार शिल्पा ठोकळे मॅडम यांना संपर्क साधून सदरील घटनेची संपूर्ण माहिती देत असताना त्यांना सांगितले की करमाळा नगरपालिकेमध्ये सध्या मुख्याधिकारी यांचे पद रिक्त आहे. या ठिकाणी प्रभारी मुख्याधिकारी म्हणून दुसऱ्या मुख्याधिकाऱ्यांची नेमणूक झालेली आहे. त्यामुळे सदरील समस्येकडे कोणता प्रशासकीय अधिकारी गांभीर्याने पाहिल किंवा नाही यामध्ये साशंकता आहे. परंतु आपण या समस्येकडे गांभीर्याने पाहून सदरील समस्या सुटण्यासंबंधी प्रयत्न करावे अशा प्रकारची माहिती दिली. यावेळी तहसीलदार शिल्पा ठोकळे मॅडम यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सदरील उद्भवलेली समस्येसंदर्भात मी इतर अधिकाऱ्यांशी संपर्क साधून वेळीच उपाययोजना करेन अशा प्रकारे सांगितलेले आहे. त्यामुळे करमाळा नगरपालिका सदरच्या समस्येवर किती दिवसात योग्य प्रकारचा तोडगा काढते व या मार्गावर वाकलेले बॅरियर किती दिवसात काढून ठेवले जातात की दुरुस्त केले जातात हे पाहणे आता गरजेचे आहे.